अ, रात्री साडे अकरा वाजता हॉटेल स्वराज्य येथे दोन कुरुल गटाच्या ई व्ही एम मशीन सापडल्या, त्याबद्दल काय सांगाल?
मी ती सोशल मीडियावर आणि राज्यातल्या प्रमुख चॅनलवर ते बातम्या पाहिल्या, माहिती घेतली आणि प्रशासनाचं असं म्हणणं आहे की ते अतिरिक्त मशीन होत्या. अतिरिक्त मशीन असली तर समजू शकतो, पण अतिरिक्त व्ही व्ही पॅट कसं काय तिथे निघालं? मशीन वेगळी आणि व्ही व्ही पॅट वेगळं. आणि हे अतिरिक्त व्ही व्ही पॅट जे आहे आणि अतिरिक्त मशीन आहे ते स्ट्रॉंग रूममध्ये ठेवली जाते आणि स्ट्रॉंग रूम हे मतदान साडेपाच वाजता बंद झालं, त्यावेळेला साडेपाचच्या आत ते स्ट्रॉंग रूममध्ये ते मशीन पाहिजे, व्ही व्ही पॅट पाहिजे. अतिरिक्त कशासाठी असती तर एखाद्या ठिकाणी बटन प्रेस होत नसेल किंवा एखाद्या ठिकाणी मतदान मशीनवर दाबलं व्ही व्ही पॅटला जात नसेल, अशा पद्धतीनं ते अतिरिक्त ठेवलं जाते. पण ते अतिरिक्त कुठं ठेवलं जातंय तर ते स्ट्रॉंग रूममध्ये. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मोहोळ नगरपालिकेची आत्ताच निवडणूक झाली, प्रभाग क्रमांक चारमध्ये मशीन खराब झाली, तिथल्या उमेदवारांचा फोन आल्यानंतर मी गेल्यानंतर एक तास लागले तिथली मशीन बदलायला, तोपर्यंत रांगाच्या रांगा बाहेर लागल्या. प्रभाग क्रमांक दोन मध्ये मराठी शाळेमध्ये मतदान होतं, तिथली मशीन बदलायला पाऊण तास लागलं, म्हणजे पंचेचाळीस मिनिटं गेले. आणि प्रभाग क्रमांक सहा मधली जे महबूब सुबान येथील मराठी मुलींची शाळा आहे तिथं देखील पाऊण तास लागला मशीन बदलायला. मोहोळ शहरातल्या शहरात स्ट्रॉंग रूम असताना एक तास पाऊण तास मशीन बदलायला लागला. आता ह्या ह्यामध्ये प्रशासनाला माझे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा आहे की स्ट्रॉंग रूम साडेनऊ वाजता सील केलेले असताना मग स्ट्रॉंग रूमच्या बाहेर हे साडे अकरा वाजता मशीन दोन कशा गावते ती प्रश्न आहे, आरोप नाही, कशा गावते ती. मग त्या मशीन आतून बाहेर आणल्या होत्या का बाहेरून सेटिंग करून आत जाणार होत्या, अशा प्रकारचा ही मला पडलेला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न प्रशासनाला माझा असा आहे की ही निवडणूक पारदर्शक व्हावी म्हणून निवडणूक आयोग याच्यामध्ये वेगवेगळे बदल करतो, वेगवेगळ्या चांगल्या त्यांच्या योजना आणतो. पण खाली प्रशासनातले अधिकारी जर अशा पद्धतीनं वागत असतील तर निवडणूक ही लोकशाहीमधली सगळ्यात मोठी पॉवरफुल ताकद कुठली आहे या प्रशासनातली तर निवडणूक आहे. आणि त्या निवडणुकीमध्येच अनेक वर्ष झालं महाराष्ट्रात नव्हे तर सबंध भारत देशामध्ये नव्हे तर जगामध्ये या मतदान मशीनद्वारे होते त्याच्यावर हरकत अनेकांनी संशय व्यक्त केलेला आहे. भारतामध्ये अनेकांनी संशय व्यक्त केलेला आहे, महाराष्ट्रात संशय व्यक्त केलेला आहे, अनेक आंदोलन झालेले आहे, मशीन अनेकांनी फोडलेले आहेत. अशा प्रकारे त्याच्यावर संशय असताना अशा पद्धतीनं साडे अकरा वाजता रात्रीच्या एका ढाब्यावर अशा प्रकारच्या दोन मशीन आणि दोन व्ही व्ही पॅट गावल्यानंतर सर्वसामान्य मतदाराच्या मनामध्ये, सर्वसामान्य नागरिकाच्या मनामध्ये शंका येणं हे रास्त आहे. आणि या शंकेचं निरसन जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर प्रशासनानं ताबडतोब केली पाहिजे. उद्या मतमोजणी आहे आणि मतमोजणीच्या एक दिवस आधी अशा प्रकारचा प्रकार घडतो. आम्ही ऐकून होतो शिक्क्यावर मतदान असताना शिक्क्याच्या पेट्या बदलल्या जायच्या, अशा पद्धतीचं आम्ही ऐकून होतो. आणि असंच जर या ठिकाणी व्ही व्ही पॅट जर बदलत असतील तर हे प्रचार करणं, लोकांची कामं करणं, लोकांसमोर फिरणं, लोकांच्या संपर्कात राहणं, एवढा वेळ देणं, मग त्या उमेदवारांना काय करायचं? असं जर तुम्ही करत असाल तर हे चुकीचं आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये मोहोळचं नाव बदनाम करण्याचं कुणी काम केलं असेल त्याची चौकशी होऊन ताबडतोब त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मग ते कुणी का असेना, ज्यांनी चूक केली त्याच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. आणि यामध्ये वरिष्ठ निवडणूक आयोगाने लक्ष घालून यामध्ये जे काय त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर कराव्या, अन्यथा निवडणूक घेण्यात काय अर्थ नाही. निवडणूक घेऊ नका, तुम्ही हुकुमशाही आणा. असं निवडून येण्यापेक्षा तुम्ही हुकुमशाही आणून राज्य तुमच्या ताब्यात घ्या. आता घेतलंच होतं, चार वर्ष तुमच्याच ताब्यात होतं, कारण लोकशाहीमध्ये पाच वर्षाला निवडणूक झाली पाहिजे आणि पाच वर्षाला निवडणूक होत न होता चार वर्ष हे जसं इंग्रजाच्या ताब्यामध्ये सगळा देश होता आणि इंग्रजाच्या ताब्यामध्ये देश असताना सगळी अधिकारी सत्ताशाही होती, तशीच या मागील चार वर्षामध्ये अधिकाऱ्याची सत्ताशाही झालेली आहे. त्यामुळं आधीच तुम्ही या ठिकाणी हुकुमशाही आणलेली आहे, तर माझी विनंती आहे लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपण अशा पद्धतीनं जे काही चाललंय त्याचं स्पष्टीकरण देणं ही काळाची गरज आहे आणि निवडणुकीची मतमोजणी व्हायच्या आधी त्याचं स्पष्टीकरण जनतेला देणं हे गरजेचं आहे असं मी समजतो.
विधानसभेच्या वेळेस पण मतमोजणीच्या अगोदरच मोबाईल फोन सापडले होते.
विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी ज्या दिवशी मतदान झालं होतं असंच रात्री निम्म्या रात्री तीन वाजता, आज साडे अकराला हा प्रकार घडलेला आहे. तीन वाजता एक बिहारचा आणि एक उत्तर प्रदेशचा युवक तरुण यांच्या हातामध्ये चौदा मोबाईल पॅडवर होते आणि चौदा मोबाईल आणि चौदाच फेऱ्या विधानसभेच्या होत्या. मोटरसायकल बिगर नंबर प्लेटची गाडी होती. त्यांना आम्ही तक्रार दिली पण त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. अनेकांनी त्याच्याबद्दल देखील संशय व्यक्त केला, बाबा मला अनेक जण म्हणतात भेटल्यानंतर तुम्ही ती मोबाईल धरलं बरं झालं, नाहीतर आपला आमदार पडला असता. त्याची शंभर टक्के खात्री मी देऊ शकत नाही, पण त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती, जनतेसमोर ती उघड यायला पाहिजे होतं. कारण जनतेमध्ये असाच संभ्रम जर राहिला तर निवडणुकीबद्दल निराशा होईल, लोक मतदान करायला येणार नाही. आधीच मतदानाची टक्केवारी घसरत खाली यायला लागलेली आहे. मतदानाची टक्केवारी वाढवायची असेल तर पारदर्शकपणे निवडणूक होणं ही गरज आहे.
मोबाईल ज्यावेळेस सापडले त्यावेळेस पण कारवाई नाही झाली. आता रात्रीच्या ह्याच्यावर कारवाई होईल असं वाटतं का तुम्हाला?
मी आत्ताच सांगितलं ना, जो अधिकारी यामध्ये दोषी असेल तो अधिकारी कोणी का असेना, ताबडतोब त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, त्याचं निलंबन केलं पाहिजे आणि मग त्याची चौकशी केली पाहिजे.
ठीक.
अतिरिक्त मशीन असेल तर तहसीलदार म्हणतात अतिरिक्त मशीन होती. अतिरिक्त मशीन ही तक्रार जिथं ज्या बूथवरून काय गडबड झालेली आहे, बंद पडलेला आहे, त्या बूथवरून तक्रार आल्यानंतरच ती अतिरिक्त मशीन तिथं नेली जाते. मग तक्रार कुठं नसताना हे अतिरिक्त मशीन घेऊन गाडीत कुठं फिरायला लागले आणि बिघडली तर फक्त मशीन बिघडते. व्हीव्हीपॅड हे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव त्या ठिकाणी त्याचा घोटाळा होत नाही, कारण ते मत कलेक्शन करते, फक्त इकडून पाठवलेलं तिकडं फक्त जमा करते. त्यामुळं व्हीव्हीपॅड दोन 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 मशीन हे कुठं तर संशय घ्यायला जागा आहे. त्यामुळं तक्रार नसताना स्ट्रॉंग रूम सील केलेली असताना एखाद्या हॉटेलवर धाब्यावर अशा प्रकारच्या मशीन घावणं म्हणजे काहीतर गडबड झालेली आहे.
ह्याच्यामध्ये कोणाचं श म्हणजे विरोधकांचं षडयंत्र आहे असं वाटतंय का?
नाही, आम्ही विरोधकावर या ठिकाणी षडयंत्र आहे असं म्हणू शकत नाही, पण प्रशासन हे कुणाचं तर ऐकून अशा पद्धतीनं करू शकतो अशा प्रकारचा आमचा दाट संशय आहे.